नमस्कार मैत्रिणींनो, नागपंचमी स्पेशल पुरणपोळ्या आणि गव्हाच्या पिठाचे दिंडे कसे बनवायचे, मऊ लुसलुशीत होटाने तोडणारे इतक्या टम फुगणाऱ्या पुरणपोळ्या आपण पहिल्या पाहू. पीठ मळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ, तेल, गव्हाचं पीठ असं घातलेलं आहे. आता एकदम मऊ लुसलुशीत मळून घेतलेलं आहे. एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मळलेलं पीठ ठेवून द्यायचं आहे 5-10 मिनटं, म्हणजे ते छान असं मऊ लुसलुशीत होतं. मैत्रिणींनो, काही काही जणं तेलातही ठेवतात, पण आपल्याला पाण्यात ठेवायचं आहे. तेलाचा कमी वापर करता अशी एक ट्रिक आहे. आता 5-10 मिनटं झालेली आहे आपलं, पहा पाण्याने छान असं सोडलेलं आहे. जे काही प्रक्रिया आपण केली त्याच्यावरती लाल लाल पाणी असतं किंवा असं व्हाईट व्हाईट सगळं पाणी निघून जाणार आहे आणि आपल्याला पीठ मऊ लसलशीत असं भेटणार आहे. आता हे पीठ आपण काढून घ्यायचं आहे आणि त्याच्या पुरणपोळ्या बनवायच्या आहे. पहा मैत्रिणी, ह्याच्या पुरणपोळ्या बनवा, नक्कीच होटाने तोडणार इतक्या मऊ लुसलुशीत आणि टम फुगणाऱ्या. कोणाला येत नसेल आणि कडक होत असतील तर ही प्रक्रिया नक्कीच करून पहा. आणि हे पाणी मैत्रिणी फेकून नाही द्यायचं आपल्याला, नंतर आपण पीठ मळू चपात्या करायला त्यालासुद्धा वापरायचं आहे. आता पीठ आपलं छान मऊ लुसलुशीत झालेलं आहे, त्याच्या आपल्याला पुरणपोळ्या कशा बनवायच्या तुम्हाला दाखवते. पुरण तर हे सगळ्यांना माहितीच आहे कसं बनवायचं. आता ते मी सगळं घेतलेलं आहे बनवून आणि पोळीसुद्धा बनवलेली आहे. पहा, छान अशी तव्यावर टाकली का टम फुगते अशी आपली पोळी तयार होते. इतक्या मऊ लुसलुशीत लागतात का त्या तुम्ही होटाने जरी तोडल्या तरीसुद्धा छान अशा मस्त मऊ लुसलुशीत आणि खायला अगदी खमंग लागतात. मैत्रिणींनो, तुम्हाला ही ट्रिक आवडली असली तर नक्कीच आज करून पहा. आणि आज आहे नागपंचमी, पुरणपोळीचा सण, श्रावण महिन्यातला पहिलाच सण आहे. नक्कीच करून पहा पुरणपोळ्या अशा सगळ्या घरामध्ये सगळ्यांना आवडतील अशी टुम फुगलेली पुरणपोळी. आता मी 2-4 करून घेणार आहे आणि तुम्हाला करायची ट्रिकसुद्धा दाखवणार आहे. कारण मऊ लुसलुशीत पीठ असल्यामुळे काय काहींना जमत नाही, पण ते कसं लाटायचं हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. श्रावण महिना म्हणाला का गोडधोडाचा प्रमाण आपल्या घरात जास्त असतं, नैवेद्यांचं. गणपती येतात, सण असे सण चालूच होतात. आता रक्षाबंधनही येईल. अशा सगळ्या श्रावण महिन्याचा सणांमधला हा पहिला दिवस आहे नागपंचमीचा.
आता पुरणपोळ्या आपण कशा बनवायच्या त्यासुद्धा पाहायच्या आहे. अजिबात उचलता न उचलता आपल्याला पुरणपोळी सटासट लाटून घ्यायची आहे. अगदी काहीही वेळ न लागता अशी आपली पुरणपोळी होते. छान खरपूस भाजून घेतलेले आहे. हे पहा, उंडा करून घेतलेला आहे आणि अजिबात आपल्याला उचलायची नाही. आणि पेपराला आपण पेपर लावून घ्यायचा आहे पोळपाटाला, म्हणजे पोळपाटाला आपली पुरणपोळी चिटकत नाही. 2 मिनिटात लाटून होते, पीठ मऊ आहे म्हणून, आणि छान आपली पुरणपोळी तयार होते. नक्की करून पहा ही ट्रिक तुम्हाला आवडली तर नागपंचमीच्या दिवशी, आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली. अगदी भन्नाट रेसिपी आहे पुरणपोळीची आणि पोळ्यासुद्धा असा छोट्या छोट्या नाही, मोठ्या मोठ्या होतात, अगदी आपला तवा भरून जातो अशा. आता आपण पाहणार आहोत पहा पोळ्या कशा मऊ लुसलुशीत राहतील. झालेल्या आहे आपल्या, करून पहा, मस्त भरपूर झाल्यात पोळ्या आणि पांढऱ्या शुभ्र पिवळ्या जरद झालेल्या आहे. आपण ह्याच्यामध्ये हळदसुद्धा घातलेली नाही, फक्त आपण पाण्यामध्ये पीठ भिजवून ठेवले त्याच्यामुळे हे अशा छान शुभ्र झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायची ट्रिक पहा. एक आपला डब्बा असतो ह्याचा चपाती ठेवायचा, तर त्याच चपाती ठेवायच्या डब्यामध्ये आपल्याला पुरणपोळ्या ठेवायच्या. कशा ठेवायच्या ते पाहू. मस्त आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत, बघताच क्षणी खाऊशी वाटणाऱ्या. आता डब्बा घ्यायचा आहे आणि डब्यावरती आपल्याला रुमाल आथरायचा आहे आणि छान आपल्या पोळ्या अशा इकडून एक इकडून एक आणि कडामध्ये आल्या पाहिजे. कडामध्ये आल्यानंतर अजिबात कडाला म्हणजे हे होत नाही, वातड होत नाही म्हणतात ना तशा, आणि कडकही होत नाही, मऊ लुसलुशीत आपल्या अशा पुरणपोळ्या राहतात. आता पहा भरपूर अशा आपल्या पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत. संध्याकाळपर्यंत ह्या तशाच्या तशा राहण्यासाठी आपल्याला ही ट्रिक करून घ्यायची आहे. पहा मैत्रिणींनो, आता डब्यात ठेवून द्यायचे आहेत आणि वरून झाकण लावून घ्यायचं आहे. तुम्ही 2 दिवससुद्धा ह्या पुरणपोळ्या आपल्या मऊ लुसलुशीत राहतात. नक्कीच ट्रिक करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. आता आपण डबा बाजूला ठेवून देऊ आणि आता करायचं आहे नागपंचमीच्या नैवेद्यासाठी दिंड.
त्याच पिठाच्या मी करणार आहे आणि पुरणपोळी केली त्याच पीठ आहे आणि तीच पुरण आहे, त्याच्यापासून आपल्याला करायचे आहे दिंड. पोळपटावरती छान पेपर आथरून घेतलेला आहे प्लॅस्टिकचा आणि आपलं पीठ आहे ते घ्यायचं आहे थोडंसं तेल लावून. फक्त हाताने इकडे तिकडे सारून आपल्याला दिंड बनवायची आहेत, म्हणजे आपल्या कानवले. कोण कोण दिंड बनवता म्हणतात, कोण कोण कानवले म्हणतात. आमच्या का मैत्रिणींनो कानवले म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा सांगा. आता प्लॅस्टिकचा कागदच उचलून आपल्याला इकडून तिकडून चारही बाजूनी ठेवून घ्यायचं आहे. न लाटता आपलं कानवलं तयार होणार आहे नागपंचमी स्पेशलसाठी. आणि चाळणीला वर उतानी करून त्याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे, अजिबात चिटकत नाही असा पदार्थ होतो. मैत्रिणी, तुम्ही अशी कधी पाहिलेत का बनवताना? आणि नसले पाहिले तर नक्की करून पहा. अगदी पेढ्यासारखा मऊ लुसलुशीत तोंडात घालताच विरघळणारा हा कानवला नागपंचमीच्या दिवशी नक्की करून पहा आणि आपल्या नैवेद्य छान असा पेढ्यासारखा ठेवा आपल्या देवाला. नक्कीच देव तर खुश होईलच, पण घरातली माणसंसुद्धा इतकी खुश होतील का तोंडात टाकताच विरघळतो असा आपला कानवला झालेला आहे. आता मी सगळे नैवेद्यासाठी 4-5 करून घेणार आहे आणि छान वाफवायला ठेवायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला ही ट्रिक आवडली असली तर नक्कीच रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अगदी भारी ट्रिक आहे, लाटायचं नाही, काही नाही आणि वेळसुद्धा लागत नाही. 5-10 मिनिटात आपले भरपूर असे कानवले तयार होतात आणि झटकापट होतात आणि पेढ्यासारखे अगदी मऊ लुसलुशीत. पहा मैत्रिणींनो, झालेले आहे. आता आपण 5-6 करून घेतलेले आहेत ते आणि आता वाफवायला ठेवायचं आहे. आधी मी गॅसवरती पाणी ठेवलं होतं, आता चाळण त्याच्यात ठेवून द्यायचे आहे आणि 10 मिनटं आपल्या वाफवून घ्यायचे. आपलं पीठ अगदी मऊ लुसलुशीत असल्या कारणाने काही वेळ लागत नाही शिजायला, पटकन शिजले जातात, पण झाकण त्या पूर्वी ठेवायचं आहे. अगदी भारी होतात, दिसायला तर सुंदर दिसतातच, पण खायला सुद्धा तेवढेच अप्रतिम लागतात. झालेले आहे आपले पहा करून आणि सुंदर असे मस्त कलरसुद्धा आलेला आहे.
पाहताच क्षणी खाऊशी वाटणारे आपले कानवले तयार झालेले आहे आणि आता थंड करून आपण ताटात काढून घेऊ नैवेद्यासाठी. हे पहा, नैवेद्यासाठी काढून घेतलेले आहे आणि नैवेद्यसुद्धा आपण ठेवायचा आहे. त्यापूर्वी तुम्हाला मी दाखवणार आहे कापून. कापून दाखवल्यानंतर तुम्हाला कळेल छान पेढ्यासारखा मऊ लुसलुशीत आपला कानवला झालेला आहे आणि तुम्ही नक्कीच ठेवू शकता देवाला, असा भारी असा झालेला आहे. आणि पापुद्रा तर इतका पातळ झालेला आहे का छान असा तुम्ही खारीपेक्षाही पातळ असतं त्याप्रमाणे पापुद्रे झालेले आहे. नक्कीच करून पहा. आणि तुपाची धार ओतावरून आहा हा, तोंडाला माझ्या आत्ताच पाणी सुटले, पण नैवेद्याला ठेवायचं आहे म्हणून खाणार नाही. आता नैवेद्याला ठेवूया आणि मगच ताव मारूया. नक्की करून पहा कानवला. आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. बाय बाय, भेटूया.